हा बघा, असा वरती हा वेल चढलाय, त्या माडाच्या झाडावर तुम्हाला दिसेल बघा हा वेल. अशी उंचावर हा वेल जातो गोमेट्याचा, खाली पण मिळतात. तर हा असा असा त्यांचा पानांचा आकार असतो, ही पानं अशी असतात. त्या पानाला बाहेरून छोटे असे काटे असल्यासारखा भास असतो त्याचा, फक्त दिसतात तुम्हाला छोटे छोटे काटे असल्यासारखं, पण ते काटे नसतात, तो एक त्याचा दिसण्याचा भाग आहे. आणि हे अशी गोमेटी आहेत बघा, म्हणजे जसं आपलं जो दोडका असतो त्या दोडक्यासारख्याच याच्यावर शिरा असतात आणि हा असा हे गोमेट येतं हे असं. तर अजून आपल्याला अजून कुठे दिसते बघू, एक तर आपल्याला मिळालंय, अजून आपल्याला अशी भाजीसाठी बरीचशी गोळा करायला लागते, ह्याच्यासाठी भटकंती करायला लागते, खूप भटकंती केल्यानंतर.